तर मित्रांनो, आज गणपतीचे पाचवो दिवस आज आणि आज सहावो दिवस असा आणि आज गौरीची तयारी चालू आहे जेवणाची घराकडे. मी तुमका दाखवते काय काय तयारी असता गौरीची तुमका ते बघा तुम्ही. चला मग बघूया आपण घरात जाऊन काय काय तयारी चालली आहे ती. बाहेर बघा मित्रांनो, मस्त वातावरण हा. ऊन आज, पाऊस सकाळी होतो, आता उघडलो हा. बघा मस्त एकदम हिरवागार वातावरण. मित्रांनो आता हे बघा गौरी आणतो घराकडे, त्याचं गौरी पूजन चालू हा.
माचीस आहे ना बाहेर तुझ्याकडे?
तर गौरी घेऊन येतो घराकडे. बघा, आमच्या गावातलो एक अजून गणपती
खाली.
छान डेकोरेशन आहे.
चालू आहे त्याच्या आतमध्ये.
ते कसं गोलच ते हे आहे. ती नाही तार आहे ना.
डायरी डायरी रूम
लूज आहे ते.
ह्याच्यासाठी बेड आहे.
नाही पण ते लावल्यावर ते लूज झाला. थांबा नाही का नेतो नेते पहिले टाईट होता. पहिले टाईट होता.
हे बघा आमची गौरीची तयारी करणारी मंडळी, ही आमची वहिनी,
मी पण येऊ दे.
हे घर मालक
छान आहे ना फोटो, सुंदर आहे ना फोटो.
तातू,
छान. हे मालक दाखवतो.
मग त्यानंतर सुवर्णा आमची ताई,
नाही.
काकी आणि प्रिया आणि हे दोन्ही
चंगे पंगे.
आणि काका आमचे.
ठेवायची कधी उद्या ठेवणार.
हे बघा, हे बाबा आमचो गणपती, घरचो गणपती बाप्पा.
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
हे बघा
बघा ह्यो आमचं गणपती आहे.
डेकोरेशन बघा
बरं एकदम.
कसं आता यावर्षी केलेलो डेकोरेशन गणपतीक.
खरं चल मामे.
हे बघितलास, मस्त डेकोरेशन असा, गणपतीची मूर्ती असा मस्तपैकी. ही पूजेची ओवसाची तयारी चालू आहे. तर हे घरची मंडळी आमची, हे वडील, हे मम्मी, हे आमचे काका सुनील काका, हे आमचे ताते काका. तर सगळे वाट बघतात कधी जेवण होता आणि कधी हे कार्यक्रम होता ओवसो भरूचो. बघा मित्रांनो, हे आमचा किचन. तर आता कुकरची शिटी होत आहे भात. बघूया काय काय बनवले या गौरीची तयारी. हे बघा, हे टोप तयार आहेत. तर ह्याच्यामध्ये असा या आळूचो फतफतो, मग ह्याच्यामध्ये असा हे सांबार आहे याचा काळ्या वाटाण्याचा मस्त. हे बघा वाटाण्याची उसळ, बटाट्या वाटाण्याची. ह्याच्यात काय अरे गोडी डाळ. या काय बघूया, ही कारल्याची भाजी. वा वा वा. आता इकडे जाऊया. हे काळो का थोडो, बघूया काय तयारी चालली आहे. हे बघा, हे काय बनतात बाबा. हे वडे होत, वडे तळतात, सर वडे थापतात. नेहमीचीच माणसं आहेत आमची. ही बघा, ही आमची काकी आणि हे सुवर्णा काकी आमची तळता वडे आणि सुवर्णा बघा थापता. आणि ही आमची माई
बघता.
बघता. हा, हे बघा, हे तयार वडे झाले आहेत. अजून जेवक टाईम हा, आणि बाहेर तयारी चालू आहे पूजेची गौरीच्या. पुढे पण दाखवतले मी तुमका, बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. बस बघा मित्रांनो, वौसाकीला नवीन जोडपा या प्रसाद आणि तन्वी. तर वौसा केले आहेत हाय.
उद्या बस लागत ये.
बघूया आपण पुढे. अनिकेत पण इलो हा, हे बघा, आणि त्यांची मिसेस आता वाचतले ते.
भाई एका झटक्यावर सगळं संपवून टाकले.
सो नवीन जोडप्या. हे बघा, फटाकडे फोडतात. कसे फटाकडे फोडतात बघा आता.
ओ आई.
चलली, चला बाय. चलली बघा.
Bye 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 bye.
तर फटाके फोडण्याचा कार्यक्रम चालू असा. मागच्या वर्षाचे फटाकडे होत, नवीन आणूक नाही हो. बघूया फुटतात का नाही मागच्या वर्षाचे फटाकडे रवलेले ते. एक नंबर मस्त फटाकडे फुटलेलो असा मागच्या वर्षाचा असा. या वर्षाचे आणूचे होत फटाकडे. यांची तयारी झाली असा आता. आता
आपण रडत होतो.
त्याला पण लावायचं.
पुस्तक.
मी हात लावतोय.
वौसा पुस्तक.
अरे तू तू काय बिल्डिंग, तू बिल्डिंग.
तू पण हात लावलं, पण हात लावला ते आता भरतात.
हो, लावच्या आधी असा बोलता बरं हे करता. मी लावून झाला.
जोरात भूक लागली.
मी लावून संपले, पहिलाच लावलं.
आता मग विराट कोहली.
काय त्याच्यात तांदूळच नाही.
ते सांगते तांदूळ.
त्या बोलला करा तुम्ही तयार त्याची न शोधता.
झालेलो फोटो सेशन झालेलो असा आणि आता जेवची तयारी करतात. पूजा झाली, आता वाडी दाखवची हा देवाक आणि पूर्वजांका.
ए बॉट आता नाही का तुम्ही किती घंटे?
बघा, ही वाडी
एक ठेवून ये थांब, तुळशीच्या
छतावर आणि तुळशी समोर ठेवणार आहे.
पाणी दाखवते.
तुळशीकडे वाडी. आता आमच्या पूर्वजांका वरती पत्र्यावरती वाडी दाखवची लागता. हे तिनवले भाव, माझे वडील, दोन्ही काका वाडी दाखवतात. इकडे परत फोटो सेशन चालू असा.
दाखव सांगते काय.
माळीवर जातो. बघा, इथे वाडी दाखवतात आमचे काका. रिस्की असा पण काय करतालो पत्र्यावरती.
पण गोतराव ना आता पाणी घालता थोडे पुढे ठेव. जमता तर जा, नाही जाऊन नको पुढे लय हसून लांब ठेव. त्यात ह्याच्यात ठेवलं तरी काय नाही खालच्या वाडीवर.
वाडी पूर्वजांका दाखवतात.
एकाने ठेवलं तर चालला बाळा.
गाईज, ऍडमिन वौसा भरतोय. ऍडमिन
लय दिलास ना पैसे ते वर काढतात.
ऍडमिन वौसा देत आहेत. हा घ्या, पाया पड, झाला फोटो.
काय पण
ऍडमिनच्या बायकोनी पाया पडलेला आहे.
मित्रांनो, Gauri Visarjan चालू हा.
ताई, तांब्यातलं घे ना. हो बघ, तांबे तिकडे भिजतो टाकायचं.
कायच वरती माझ्या आयुष्य.
पावशी नाही, तिकडे भिजणार. चूप. पाना होत. भाकरी आणि दाखव दाखव. खाली ठेव, पाणी सोड. पाणी सोड बाबू.
गौरी
काय दे का तू?
शेवग्याची भाजी आणि भाकरी,
थांब थांब हो, थांब थांब थांब. ह्या घे, ह्या होत आधी होत आधी करून खाली.
सगळे वाना.
पाणी सोड.
मुगळे का?
बघा मित्रांनो, शेवग्याची भाजी.
मोठ्यातून
सासू पाठवून असो मोठ्या घालायचं.
आपल्या अशी सेवा करून घे आपली दरवर्षी, आणि दरवर्षी येऊची ताकद दे आणि सुटी दे.
सुटी दे गणपती. त्यांचा ओनरवाल्यांचा इच्छा दे.
सांगतात की सगळी इच्छा पूर्ण होऊ दे आणि आमका दरवर्षी सुट्टी गावा दे, मुंबईवरून गावाक येऊ सुट्टी गावा दे जास्तीत जास्त.
पुढच्या वर्षी अजून दोन सुना येऊन दे सावकांचे. आता पण त्यांना बाजू होता मी
सुट्टी कमी असता आमका मुंबईकरांका, त्यामुळे कसं असता, जावची पण घाई असता, येवची पण घाई असता, त्यामुळे मजा करूची थोडी कमी राहता.
माई वहिनी त्या तिकडे टाकायचं.
पाण्याकडे सोड ना. हे सोडलास ना, आज नको.
आता हळदी कुंकू लावण्याचा प्रोग्राम चालू असा.
पाऊस येतो.
एकामेकांका हळदी कुंकू लावतात आणि खालती शेवग्याची भाजी आणि भाकरी.
ते भाकरी मुंगे भरते उचला भाकरी.
आता वाटतले, वाटतलाच ना? हा, वाटतले आणि खातले. तुकडे करतात आणि एकामेकाक प्रसाद म्हणून देतात गौरीचो.
काकी पाठ
मित्रांनो, सांगा तुमच्या इथे पण अशीच पद्धत असा की काय वेगळी असा, ती कमेंट्स करा.
तळी घे.
ही झाली आवळेगाव कुडाळ इकडची पद्धत ही आहे. तुमच्याकडे काय वेगळी पद्धत असत तर आमका कमेंट्स करा. हे बघा, भाकरी वाटप आणि शेवग्याची भाजी वाटतात सगळ्यांका. हे बघा, हे तुकडे करतात आणि सगळ्यांका प्रसाद म्हणून थोडं थोडं खातात शेवग्याची भाजी आणि भाकरी, शेवग्याच्या पानांची भाकरी. समजला? शेवग्याची भाजी म्हणजे शेवग्याच्या शेंगांची नाही, शेवग्याच्या पानांची भाकरी. होय ना हो? शेवग्याच्या पानांची भाकरी ना भाजी.
जरा
हे बघा,
हात पुढे तो करा ना.
ही बघा
काडी काडी नाही, काडी मोड तशीच काढून द्यायची असते.
भाकरी आणि शेवग्याची भाजी.
आम्ही तशीच मोड काढून टाइम सगळ्यात आता होत ना, तो विचार केला.
हे बघा, शेवग्याच्या पाल्याची भाजी. हे वाटतं सगळ्यांका. मित्रांनो, बघा, परत पाऊस चालू झालो आणि आता तुम्ही बघितलात की कशी गौरीची विसर्जनाची तयारी असता. आता Gauri Visarjan करतले, गणपती विसर्जन पण असतात 7 दिवसाचे, 7 दिवसाची गौरी गणपती आज जातले. तर बघत राहा, याच्या पुढचा व्हिडिओ असा तो सत्यनारायणची पूजा असा आमच्याकडे आजच असा झालेली असा, त्या व्हिडिओमध्ये मी पाठवतोय. तुम्ही बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.